एवढा मोठा कूपा, कूपा मच्छी बघा किती मोठी आहे, एवढा मोठा कूपा आहे. गाईज हा माहिती आहे का असं? मम्मी हा कूपा किती किलोचा आहे? पंचवीस. आज पंचवीस किलोचा कूपा आहे बघा एवढा मोठा. टपामध्ये पण नाही येत पूर्ण, एवढा मोठा कूपा आहे हा. एकदम कडक ताजा फ्रेश. तर आता मच्छी लावायला स्टार्ट केली आहे आम्ही सर्व हळूहळू. कोळंबी बघा आजची गाईस, एकदम भारी मोठी मोठी कोळंबी आहे चांगली. इकडे हलवे जोडी आहे, छोटे छोटे पाचशेला चारशेला जोडी असतात.
काय नाही ते टोपली भाऊ ना
हे पाचशेला पाच पापलेट आहे. हे बघा मांदेली,
लावून बाराशे तेराशे रुपये
मांदेली बघा एकदम चमकते सोन्यासारखी मांदेली. तर आता बघा इथं चालू आहे कुपा कटिंग, कुपा कापताय बघा मम्मी. एवढा मोठा कुपा आणलेला आहे आज, भरपूर दिवसानंतर आणलाय काय जाऊ कुपा, भरपूर मोठा कुपा आहे.
तो बाजू बघ, तिकडे तिकडे बाला नको
हे पन्नास रुपये घ्यायचे, पैसे घे.
हे पॅक हे बाजूला काढे तिकडे ठेव एक साईड. देऊ एक किलो तू तेरह सौ किलो बारह सौ लगा दूसरा बाजार में बाईस सौ तेईस सौ कम नहीं अपनी
एक पापलेट बघा गाईज, एवढा मोठा मोठा पापलेट आहे. आपण पापलेट पण बघा किती मोठे आहेत. हे छोट्या वाले आहेत पाचशेला वाटा, ते तेराशे किलो असतात, बाराशे किलो देतात एक किलो.
आरती मांग म्हणलं शुक्रवारी काय नाही तर दादा मांग वडा
आता तू क्या पापलेट?
काटा गिटा काय नाही ना दादा, मांस येणार दाव दावते तुम्हाला हे बघा मांस येणार अर्धा किलो पाहिजे ना ते उचल
हे बघा कुपाचा पीस बघा किती भारी आहे, पूर्ण एकदम बोनलेस पीस आहे चांगलं. तर अर्धा किलो कुपा देत आहे,
टोपली घ्या आता.
एक किलो कर, राहू दे राहू दे, एक किलोचं माप टाका, एक किलो करा. बांधली शंभरला वाटा आहे.
शंभर नाही कलरची मांदेली नाही ती
बघा गाईस किती भारी पीस येतोय कुप्याचा, बोनलेस पीस येतोय पूर्ण, एक नंबर आहे कुप्याचा पीस.
तो आता माल आरती
हा बघा किती भारी कुपा आहे.
उचलतो का भाऊ मला कापून देतो का
हे बघा गाईस कसे बोनलेस पीस पडताय कुप्याचे, एकदम चिकन सारखे पीस केले बोनलेस. त्याच्यामध्ये एकच काटा असतो सिंगल पीस पण बघा असे करतात.
नाही तर कॅमेरा घेत लावून दे ना
तर काय देऊ बागडे एक वाटा डायरेक्ट कापता येईल ते, डायरेक्ट मोठी कापता येईल.
चार सावले बाट लावून दे.
अशा बसल्या मावशी त्याच्या.
काय
जम्बू शेठ एक किलो करू का दादा कुपा? दादा एक किलो करू?
तुम्हाला किती देऊ?
माझी मला एवढंच नको.
हे बघ किती भरतं बघ माझं तिकडे जा.
याचं वजन बघू किती बर, अर्धा किलो ना?
मला अर्धा.
तुम्हाला अर्धा किलो.
आम्ही अर्धा किलो टाका वजन.
हा, घेते घेते वजन करायला वजन
काय आमचं काटा पण तुटून गेलेला आहे, काय समजत नाही काटा. या अडीचशेच झालाय.
स्वस्त असला आम्ही पण देतो.
तर गाईज आता कस्टमर पण येतात हळूहळू आणि आता बघू शकता तुम्ही,
पाणी
मच्छी द्यायला जमत नाही. तो कुपा आहे ना, जाम वजन आहे त्याला मोठं, पंचवीस किलोचा कुपा आहे, तो उचलायला होत नाही मम्मीकडून मामीकडनं पण, मला द्यावं लागतं तिथं. तर आता विकतो मी मच्छी.
होईल कापून धार लावून ये ना.
तर आता मम्मी कापते बघा सुरमई, बघा सुरमई,
हा काढ ना काढ ना.
बघा असे पीस येतात सुरमईचे, एकदम गोल गोल चांगले पीस भारी.
हे मच्छी द्या आरती इकडं पा आरती दुकानाकडे पाय ना.
बघा सुरमईचे पीस बघा किती भारी आहे, भारी पीस.
नाही काय वाटी लावलं इकडं.
हे बघा आता कशी खाईल बघा,
पापलेट तेराशेला किलो आहे, बाराशेला लावणार, पाचशेला वाटणार.
बघा पूर्ण गिळून घेतो सर्व तो मांदेली.
तीनशेला आलं.
आता बघा कसं खाईल पूर्ण. अरे अरे कुठे गेला
चार किलो सध्या किलो
बगड्याची. तर गाईस मम्मी बघा आता कापते हलवा, बघा हलवा की ताजा फ्रेश आहे एकदम.
त्याला एक किलो पापलेट
काय देऊ? एक किलो पापलेट तुमको कितना? दो किलो.
शंभर.
बघा काजू कतली सारखे पीस पडताय, एवढे भारी पीस आहे हलव्याचे.
बड़ा पापलेट है बोलने का
मुंबई चट्टी जाना पड़ेगा.
उसको बोलने कितना साल में खाएगा? बारह सौ.
बाहर तो चिड़िया यार.
पाव किलो नको.
बांगडा दोनशे ला वाटा आहे.
पापलेट लाओ रसा बनाने को. नहीं.
गाईज पापलेट बघा किती मोठा पापलेट आहे, आतापेक्षा मग मोठा पापलेट आहे बघा,
देखते संडे को.
एवढा मोठा पापलेट आहे, एक नंबर. तर मम्मी बघा आता कापते पापलेट, हा मोठा मोठा पापलेट आहे, एक किलो पापलेट आहे एवढ्या.
काम काय घरून करता तुम्ही?
हा?
घरून काम करता?
नाही, आमचं दुकान आहे वाशीला कपड्याचं.
कशाचं दादा?
हो बघा
माणसं आहेत, आम्ही जातो आरामात दुपारनंतर.
कसले कपडे तुमच्याकडे?
आमच्याकडे
अशी गाईज याची खवली पण नाही निघाली बघा, ही खवले असतात ना व्हाईट व्हाईट, ती पण नाही निघाली.
वाशीला
एवढा ताजा पापलेट आहे बघा, एवढा मोठा मोठा पापलेट आहे.
मुंबई कुठून आणतात माल तुम्ही?
दिल्ली.
जाड बघा किती आहे, एवढा जाड पापलेट आहे मोठा, एकदम ताजा फ्रेश.
माझा खूप विचार चालला औरंगाबादला पोहा आहे आता दुकानात सगळे. मला काय म्हणतात आता तुमचे ते ओळखीचे झाले का त्याला?
हा, सगळ्या कंपन्या ओळखीच्या ना.
काय या पापलेट जास्त करून हॉटेलमध्ये जातात, हॉटेलवाले घेतात त्या पापलेट, मोठ्या मोठ्या पापलेट आहेत ना भरपूर.
ते नाही ताई, काय पाहिजे काय?
दोन.
बघा बांगडे शंभरला दोन बांगडे. परत आला, ए, हट हट, कसा पळाला
बाहेर मागं दोनशे स्क्वेअर फीट ठेवायचं कुठेतरी.
बघा तो, बघा त्याने तर बोंबील चोरून आणलाय कुठून तरी, वरती बसून खातोय.
व्हरायटी
डेंजर बगळे इकडले, डायरेक्ट उचलून पळून जातात. पळाला.
एक एक गिराईक
आता गावाला कसं एवढं हे मागाचे नाही घालत.
नाही म्हणून सांगतो, ते इंडियन ब्रँड चालतो गावाला. ते कमी दर्जाचे असतात त्यांना मग ते.
आणि गाईज मार्केट पण बघा, जास्त कस्टमर नाही मार्केटमध्ये, खाली खाली आहे मार्केट. पाऊस पण पडलाय ना. किती ताजा फ्रेश लाल लाल कुपा एकदम, उभा राहून कापायला लागतं, एवढी ताकद लागते कापायला कुपा.
ताई, सुरमई कशी आहे?
पीस तर पीस बघा गाईज किती भारी निघतो, एकदम मोठा पीस एकच, थोडा भारी पीस आहे त्याचा
सहाशेला अर्धा किलो. चल रोहित.
बघा.
त्याला उचलावं लागेल मला, व्हिडिओ बंद करावा लागेल. तर इथं ठेवला कुपा मी, आता हा कापताय मम्मी.
हा मासा कुठे आहे? गुजरातचा आहे का?
कोणता
हा, दुसरी कुठे आपल्या इकडे नाही भेटत ना असे.
कोणता मासा ताई? ए दोनशे रुपये पाव किलो शंभर ग्राम वाट्याला पण नाही झालं.
आहे बांगडे बांगडे नका टाकू ते, नाही दिली तर पण मला ते ते जे आहे त्याच्यातलंच आहे ते, पांढरवाले बी नको आणि गोरवाले बी नको.
आणि
हे बांगडे कसे?
दोनशे ताई मी ना बारीक करू का ताई?
हा, तेवढेच राहू दे. काय तर नाही भेटत आहे म्हणून एवढी मच्छी मोठी ती घेऊन जावं लागतं, मग काय आणायला माहिती तर पहिले आपली
बघ किती भारी पीस आहे गाईची.
तुमची आहे का?
बरोबर तुम्ही मोजले ना.
अरे नाही, मी ब- पैसे आणले तुम्ही आणले ते आणले.
पातळ धरू पीस, पातळ धरू पीस, पातळ धरायचे का?
हॉटेलला चालवले आहे सुरमई एवढी मोठी. पीस कसे कापायचे? जाड एकदम.
पातळ.
हा अशीच ठेव. हे काय देऊ तुम्हाला? बघा गाईज, एवढी भारी सुरमई आहे मस्त. हॉटेलसाठी चालवली आहे ती.
आणि जोडी सहाशे साडेपाचशे ला द्यायची बघ पुढची वाले.
क्रॉस कापायला पाहिजे ना थोडा.
नाही क्रॉस नाही, क्रॉसने तर तुमचं पण नुकसान होतं.
अंड्या बघा गाईज तिच्यामध्ये, पोटामध्ये तिच्या. ही सुरमई चांगली लागते, ज्या पोटामध्ये अंड्या असतात ती वाली भारी लागते एकदम खायला, टेस्टी. तर तीन येणार एक किलो मध्ये.
दोनशे दोनशे रोही तिकडं पाय
दोनशे ला वाटा बांगडा.
पन्नास आहे.
काय तीनच शिकले हो ताई, नाही आता चार लावले.
रविवार तीन होते, आज चार आहे ते बांगडे दोनशे ला.
आणि हे पापलेट
पाचशे ला वाटा, पाच आहे.
पाणी पडतो.
हे एक टाका बंगडा.
बांगडा लावून नाही, चारच, तीनच होते, चारच दिले, ते पण संपले, तेवढेच राहिले.
अजून बाकी. असं असं अंडे असू दे. अंडी राहू दे.
नाही कचरा काढून देते रे तुम्हाला.
कचरा काढा, अंडी राहू दे, अंडी.
जरा ताज्या आहेत ना, चांगले आहेत.
संपलेत बघा पार्टीमध्ये एवढेच आहेत, चांगले आहेत.
कापून घेतला, आता काय करणार? आता तरी कापून घेतला, काय करायचं?
एक वाटा, दोन वाटे, एक वाटा.
झाला पाहिजे. आम्ही कशा कापून, त्यांचं कामच आहे.
आम्ही देतात ना एक वाटा तर कापून बांगडा.
काढायला
कडक वाला कडक, ते नरम नरम नको.
रोहित
पूर्ण घेतलं.
आम्ही ते वजन करा दोन किलो.
नाही, दोन किलो.
तू आहे ना, तुला आहे ना तिकडे.
किती किलो? थांब वजन तर करू दे.
हा
हा मधला घ्या.
हम्म.
होय, होय, मग जायला तुटलं.
काटे एक नवीन काटे घ्या.
हे आजच तुटलं, आजच तुटलंय
आता आता तुटला तो, आता तुटला,
मी आणून देऊ का?
वजन एवढा मी टाकतात त्याच्यावर.
मी घेते काटा, तुटलंय आजच. तू मोन्याच्या काट्यावर रोहित वजन करायला कमी नको तू त्यांना.
तुम्ही एवढा मच्छी मोठं मोठं ठेवतात, काटे पण मोठे ठेवायचे.
आता तुटला सकाळी तो.
या बाजूला ठेवा.
होय, त्या मोन्याच्या काट्यावर वजन करायला.
नाही नाही.